नमस्कार, सध्या आपण आलेलो आहे सिंहगड रोड जवळील हिंगणे परिसरामध्ये आणि इथे यायचे कारण म्हणजे आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार इथं जे मागं डोंगर आहेत, तुम्ही मागं बघू शकता माझ्या, ह्या डोंगरावर इलिगल प्लॉटिंग सुरू आहे. हे डोंगर फोडून इथं अनधिकृत आता ही प्लॉटिंग सुरू झालेली आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका काय आहे हा विषय. दादा, काय झालंय, कशी प्लॉटिंग सुरू झाली इथं अचानक?
इथे कसं आहे, अचानक नाही आहे, अनेक दिवसापासून चालू आहे. तक्रारदार म्हणून आम्ही नेहमी तक्रारी देत असतो, प्रशासन यामध्ये लक्ष देत नाही. आता एवढी मोठी घटना तुम्ही मागं बघितली तर तळजाईचं मागं वनक्षेत्र आहे, सगळं वनक्षेत्राला लागून असलेले डोंगर आहेत. एक तर पुण्यामध्ये आधीच झाडांची एवढी मोठ्या प्रमाणात लाखोनी कत्तल होते विकासनाच्या नावावर. असं होत असताना जर डोंगरं राहिली तर पुणेकरांना कुठेतरी चांगलं ऑक्सिजन भेटेल, श्वास भेटेल. पुणेकर फिरायला जातात तळजाई टेकडीवर इथं, आणि डोंगर फोड करतात आणि नुसती फोडत नाहीये. हा BDP zone आहे, BDP झोनमध्ये तुम्ही डेव्हलपमेंट करू शकत नाही. आणि एवढं असताना सुद्धा प्रशासन कसं झोपलंय, सत्ताधारी काय करतात ते, हा सर्वात मोठा प्रश्न इथं आम्हाला पडला. तक्रारदार म्हणून नेहमी आम्ही पुढे येतो, पण त्याच्यावर कारवाई जशी व्हायला पाहिजे तशी होत नाहीये. तहसीलदारांना याच्यात आम्ही तक्रारी दिल्यात, बांधकाम विभागाला तक्रारी दिलेल्या आहेत, त्यांच्याकडनं अजून काही कारवाई झालेली मला तरी दिसत नाही.
कितीदा तक्रारी दिलेल्या तुम्ही या विषयावर?
या विषयामध्ये या भागामध्ये हा सर्वे नंबर 23 आहे. या 23 मध्ये आतापर्यंत बऱ्याच वेळा अशा घटना घडलेल्या आहेत आणि हळूहळू काय करतात, माणसं बदलतात हे दरवेळेस. आज हा असतो, पुढच्या वेळेस दुसरा असतो, वेगवेगळी माणसं बदलतात, पण ह्याच्या मागचा चेहरा 100% एकच असणार आहे. आणि इथले नगरसेवक काय करतात, हे इथले आमदार काय करतात, हा मोठा प्रश्न पडलेला आहे मला. टेकडी फोड झाली नाही पाहिजे, पर्यावरणाचा विनाश होतो यामध्ये पूर्णपणे. आता पुणे शहरामध्ये एकदम गरमीचं वातावरण आहे, पुणे थंडगार हवेचं शहर मानलं जायचं, पण आजची पुण्याची परिस्थिती बघा, हिवाळ्याचा सीझन आहे आणि गरमीचं मोठं गरम होते आपल्याला. हे सगळं का घडतंय तर वृक्षतोडीमुळे घडतंय. टेकड्या फोड झाल्यामुळे उद्या माळींसारखी घटना इथं होऊ शकते. उद्या तिथं प्लॉटिंग करून टप्प्याटप्प्यामध्ये तिथं घरं बांधतात. ही अशा जर घटना घडली आणि उद्या जर स्लायडिंग झालं, जमीन खचक खाली हे झाली तर किती लोकांचे जीव जातील, त्या टायमाला कोण जबाबदार? मग मदत करायला म्हणून सरकार म्हणून तुम्ही पुढे येणार, 5-5 लाख लोकांना देणार, अरे पण हे घडूच नाही याची काळजी तुम्ही घेणार नाही का? तर तक्रारदार म्हणून माझं असं म्हणणं आहे, या विषयामध्ये प्रशासनाने तत्पर लक्ष द्यावं, पुण्याचं पर्यावरण वाचलं पाहिजे, ही शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतंय, तुमची काय प्रतिक्रिया आहे ह्या डोंगरफोडीवर?
आता या भागातलीच मी रहिवासी आहे. प्रभाग म्हणजे हा जो 23 आहे सर्वे नंबर आणि आनंद विहार हिंगणे खुर्द हा सगळा एरिया आहे. तर या रस्त्याने असंख्य लोक ये जा करत असतात. हा मुख्य रस्ता आहे जाण्या येण्याचा आणि वरतीच इथे टेकडी फोड केलेली आहे. अनधिकृत बांधकाम करण्यासाठी टेकडीचं पूर्ण विनाश केलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठं पर्यावरणाचं नुकसान आहे. आता या संदर्भातच मला मेधा कुलकर्णींना प्रश्न विचारायचा वाटतो की तुम्हाला मजार काढण्यात इंटरेस्ट आहे, तुम्हाला मशिदीचे त्या आतमध्ये शनिवारवाड्यामध्ये लोक नमाज पडतात त्याचे तुमच्याकडे व्हिडिओ होतात, मात्र पुण्यातच तुम्ही इतक्या जवळ राहता, इथले व्हिडिओ तुमच्याकडे आले नाहीत का मेधा कुलकर्णी? तुम्हाला लक्षात नाही आलं का की इथे सुद्धा अशा प्रकारे काही चुकीचं काम होतं आहे. अशा ठिकाणी मेधा कुलकर्णी पोहोचत नाहीत, कारण त्यांना कुठून ना कुठेतरी मलिदा खायची सवय लागलेली आहे. ज्या ठिकाणी त्यांना मलिदा मिळतो त्या ठिकाणी त्या शांत बसतात, मात्र हिंदू मुस्लिम करण्यात त्यांना जास्त रस आहे. अशा ठिकाणी सुद्धा मेधा कुलकर्णी यांनी येऊन जनआंदोलन करायला हवं होतं, कारण पर्यावरण हा आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. जर पर्यावरणालाच हानी पोहोचत असेल तर पुढचं भविष्य काय असणार आहे आपलं? आणि त्यासाठीच खऱ्या अर्थानं आज आनंददादा घरत असतील, आमचे वाघमारे दादा असतील, यांनी यासाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, प्रत्येक वेळी आवाज उठवलेला आहे. मात्र जसं दादा म्हणाले की प्रत्येक वेळी माणसं बदलली जातात, आता ही माणसं जरी बदलली तरी आम्ही बदलणार नाहीये, आम्ही हा विषय तडीसच लावणार आहे आणि जर याच्यावरती त्वरित कारवाई झाली नाही तर आम्ही जनआंदोलन यांच्या नेतृत्वाखाली करणार आहोत.
महानगरपालिकेकडून तुमची काय मागणी राहील शेवट?
नक्कीच हा जो रस्ता आहे हिंगणे खुर्दचा, हा मेन रस्ता आहे. इथे चारही नगरसेवक जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत, इथे आमदार सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आहेत, खासदार सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आहेत. मग तरी इतक्या उघड्यावरती इथे ही टेकडी फोड होतीये, ही दिसत नसेल त्यांना? सगळं काही दिसतंय, पण मांजर डोळे मिटून दूध पिण्याचं काम करते, कारण यांना कुठं ना कुठं तरी काही ना काहीतरी मिळतंय असा माझा दाट संशय आहे. यांना पर्यावरणाशी घेणं देणं नाहीये, इथल्या नागरिकांशी घेणं देणं नाहीये, कारण इथे असंख्य वन्य प्राणी आहेत, त्यांच्याही जीविताला धोका आहे. मग मोरांचा आवाज, पक्ष्यांचा आवाज मेधा कुलकर्णींच्या कानापर्यंत पोचला नाही का? हा माझा सवाल आहे. तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी दिसतात, पुण्यामध्ये कुठं हिरवा रंग आहे तिथे भगवा द्यायला जायचं हे त्यांना समजतं, मात्र इथे पर्यावरणाला धोका आहे, इथे एवढी मोठी टेकडी फोड होतीये, याच्या गोष्टींकडे त्या साफ दुर्लक्ष करत आहेत. हे या सरकारचं खरं बघितलं तर अपयश आहे.
दादा, हे किती वर्षापासून चालू आहे आणि बाकीचे कन्स्ट्रक्शन पण ह्या ज्या पट्ट्यात आहे हे असेच आहेत का अनधिकृत?
तसं जर आपण पाहिलं ना तर ही तळजाई टेकडीची झाडं इथं खालपर्यंत आपल्याला दिसून येत होती काही वर्षापूर्वी, परंतु इथं या विकासकांनी सगळे टेकड्या फोडून या ठिकाणी बंगले केलेत, घरं बांधलीत, प्लॉटिंग करून विकलेले आहेत. तर आज जी आम्ही तक्रार दिली 2025ला, याच विकासकावर 2021ला पण त्याच्यावर FIR झालेली आहे. FIR होऊन त्याची हिंमत होते की पुन्हा दुसरा प्लॉट तो डेव्हलप करायला घेतोय BDP zone मधला. मग ह्याला नेमकं पाठबळ कुणाचं आहे, ह्याच्या पाठीमागं ह्याचा आका कोण आहे, ह्याच्या पाठीमागं
FIR झाल्यावर कारवाई नाही झाली त्यांच्यावर?
झाली असेल ना, परंतु त्याला त्याची भीतीच वाटत नाहीये. ह्याच्या पाठीमागं कोणतरी राजकीय मोठा आका आहे, त्यामुळे त्याची हिंमत होतीये की अशा बेकायदेशीर टेकड्या फोडून प्लॉटिंग करण्याची. दोन पैशाच्या हव्यासापोटी जर नागरिकांशी पर्यावरणाशी जर तो हा खेळत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. गेले अनेक वर्ष मी लहानाचा मोठा झालो, या तळजाईला आम्ही चालायला जातो सकाळी. वडगावमधनं लोक येतात, हिंगण्यामधनं लोक येतात, हजारो लोक सकाळी त्या ठिकाणी चालायला येत असतात. आणि अशा प्रकारे जर टेकडी फोड होत असेल तर ही अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय गोष्ट आहे. पर्यावरणाचं रक्षण हे पर्यावरण, ह्या पर्यावरणाचाच आपण एक भाग आहे आणि या पर्यावरणाचं रक्षण करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. दोन पैशाच्या हव्यासापोटी पर्यावरणाचे या लोकांनी खेळू नये असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे.
तर आपण आता पाहिलं की हे जी इलिगल प्लॉटिंग आहे याच्यावर आता हे जे सगळे कार्यकर्ते आहे हे म्हणजे खूप जास्त प्रमाणात चिडलेले आहे आणि पुढची जर आता याच्यावर कारवाई केली नाही तर हे आंदोलन करतील असाही यांनी दावा केलेला आहे. आता यापुढेही आता महानगरपालिका या गोष्टीत दक्षता घेतीये नाही घेते ते आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz Pune.